वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते वनभवन नांदेडचे भूमिपूजन संपन्न. आज शनिवार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी वनभवन नांदेडचे भूमिपूजन सुधीर मुनगंटीवार वनमंत्री महाराष्ट्र शासन यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने करण्यात आले आहे. या भूमिपूजन प्रसंगी कुदळ मारून केशव वाबळे उपवन संरक्षण नांदेड, संदीप चव्हाण सामाजिक वनीकरण नांदेड, वरवंटकर कामाजी पवार, भीमसिंग ठाकूर सहाय्यक वन संरक्षक तेंदू आणि कॅम्प नांदेड, गणेश गिरी सहाय्यक वन संरक्षक किनवट, फुलारी संदीप शिंदे वन परिक्षेत्र अधिकारी नांदेड यांच्या हस्ते करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी नांदेड वन विभागातील सर्व वन परिक्षेत्र अधिकारी सामाजिक प्रादेशिक उपस्थित होते. भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केशव वाबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कामाजी पवार, राष्ट्रीय अध्यक्ष मराठा सेवा संघ व्ही जे वरवंटकर यांनी भूषविले. भारत काकडे यांनी सूत्रसंचालन केले. भीमसिंग ठाकूर सहाय्यक वन संरक्षक तेंदू व कॅम्प नांदेड यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केशव वाबळे उपवन संरक्षक नांदेड यांच्या सूचनेनुसार भीमसिंग ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप शिंदे वन परिक्षेत्र अधिकारी यांच्या समवेत अशोक कॅदरवाड वनपाल जकास नांदेड, राजू झाडे वनपाल हदगाव, ज्ञानेश्वर मुंडे वनरक्षक पळसा, कार्यालयीन अधीक्षक सिद्धार्थ गुळवे, कार्यालयीन कर्मचारी यांची टीम व त्यासोबतच वाहन चालक मिलिंद प्रधान, आनंदा राऊत, गजानन सावंत, गुलाब जाधव, बाळकृष्ण आवळे, बी टी भूतन्नर, वनमजूर शंकर सुगावे, राजू जमदाडे, राठोड मामा, संजय कंधारे यांनी परिश्रम घेतले आहे. या कार्यक्रमात नांदेड वन विभागातील सामाजिक प्रादेशिक मधील सर्व वन कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे.
देऊन टाकून या.
आणि आपल्या पाठीशी सेवानिवृत्त झाले असले तरी कार्याने पण चोवीस तास सेवेमध्येच आहेत. वनपरिवारातील अडीअडचणी आणि मार्गदर्शनासाठी तर आहेच. या ठिकाणी फुलारी साहेबांचा सत्कार सन्माननीय श्री माधवजी केंद्रे साहेब यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
हा सर पुढं.
यांचा सत्कार वनपरिक्षेत्र अधिकारी शरयू रुद्रावार मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि स्वतः माननीय उपवनसंरक्षक साहेब यांनी सर्वांना जबाबदाऱ्या देऊन अगदी कमी वेळामध्ये या भूमिपूजन सोहळ्याच्या आयोजनासाठी मार्गदर्शन केलं. कमी वेळामध्ये खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. त्याचं श्रेय सर्व सहाय्यक वनसंरक्षक जकासावा कॅम्पा किनवट, आमचे मार्गदर्शक सन्माननीय श्री गणेशजी गिरी साहेब यांचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या भूमिपूजन सोहळ्याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. या माध्यमातून मंचावरील मान्यवर या वास्तू संदर्भातील यानंतर मी सत्कार स्वीकारण्यासाठी एस बी नाईक सर उपअभियंता यांना आमंत्रित करतो. सत्कार करण्यासाठी वनपरिक्षेत्र अधिकारी हदगाव श्री विजयजी कटके सर.
असे कट्टी साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले.
केशवजी वाबळे साहेब, मंचावर उपस्थित आपल्या सर्वांच्या आवडीचे, सर्वांचे हितसंबंध जपणारे.
वरवंटकर साहेब, सेवानिवृत्त मुख्य वनसंरक्षक, त्याच्यानंतर कामाजी पवार साहेब, सेवानिवृत्त वनाधिकारी तसेच अध्यक्ष राष्ट्रीय मराठा सेवा संघ, त्याच्यानंतर पी डब्ल्यू डी व मंचावरील इतर आदरणीय, त्याच्यानंतर सर्व वनाधिकारी, वन कर्मचारी, बंधू भगिनी भगिनीनो, आजचा वन विभागाचा वनभवनचा भूमिपूजन सोहळा पार पडलेला आहे. मी काही जास्त बोलत नाहीत, आता बारा वाजलेले आहेत. हां, जेवणाची सर्वांना इच्छा आहे, थोडक्यात बोलतो. भरती प्रक्रियेत होतो. काल म मराठवाड्यामध्ये त्र्याहत्तर गार्डाची ने नेमणूक केली, त्याच्यापैकी पस्तीस गार्ड आज आपल्या वन विभागात आलेत आणि त्यांना आज अपॉइंटमेंट दिली जाईल. त्याच्यामुळं वन विभागात आता माझ्या मते नांदेडच्या हार्डली दोन ते तीन वनरक्षक पदच खाली राहतील. तशा धावपळीत सुद्धा ठाकूर साहेब, शिंदे साहेब आणि केदारवाड साहेब यांनी हे साहेबांना रात्री फोन केलं, साहेब मी आधी माहिती दुरून घेतली की साहेब बिमार आहेत, नाही आराम करतायत म्हणे. विचारलं फोन, मी म्हणलं सर उद्या असा कार्यक्रम येतो म्हणे. मग मी दुसरीकडून विचारलं कसं काय, तर साहेब म्हणे. आणि फ्युचरमध्ये आम्ही काही बरेच प्रोजेक्ट आणलेत, पण ते बघू सक्सेस झाल्यावर सांगू, कारण बरेच करतोय पण <laughs> अनसक्सेस होत आहेत. तरी.
मार्गदर्शन माननीय वाबळे साहेब आणि ठाकूर साहेब यांना वेळोवेळी देत होते. ग्राउंड लेवलला ज्यांनी परिस्थिती हाताळली असे वनपरिक्षेत्र अधिकारी शिंदे साहेब आणि वनपाल आदरणीय अशोकजी क्यादोराड साहेब व त्यांची आभार प्रदर्शन झाल्यानंतर या ठिकाणी अल्पउपहाराची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी.
भूमिपूजन त्यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा झाला. त्यांच्या वनाप्रती आणि वन कर्मचाऱ्यांप्रती असणाऱ्या होत आहे. वन विभाग आभार मानतो. मुख्य वनसंरक्षक आज उपस्थित झाले, त्यांनी आम्हाला नांदेड तर्फे त्यांचे आभार मानतो. आमचे गुरुवर्य वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे आणि नेहमीच मार्गदर्शकाच्या भूमिकेत राहणार करतो. तसेच मान्य श्री फुलारी साहेब यांचेही मी आभार व्यक्त.
फोटोसाठी सर्व सामाजिक वनीकरण वन विभाग नांदेड मधील सर्व कर्मचारी यांनी यानंतर फोटोसाठी यायचं.
आज सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता माननीय नामदार श्री सुधीरजी मुनगंटीवार, मंत्री वने मत्स्य व सांस्कृतिक कार्य महाराष्ट्र राज्य यांच्या शुभ हस्ते वनभवन नांदेड या इमारतीचं भूमिपूजन सोहळा पार पडला. तसेच अध्यक्षस्थानी माननीय नामदार श्री गिरीशजी महाजन, पालकमंत्री तथा मंत्री वैद्यकीय व इतर व तसेच नांदेड जिल्ह्यातील माननीय नामदार श्री अशोकरावजीजी चव्हाण, माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा सदस्य व माननीय श्री नामदार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर, लोकसभा सदस्य व इतर माननीय खासदार, आमदार व इतर लोकप्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनांतर्गत हा भूमिपूजन सोहळा पार पडला. या प्रसंगी नांदेड वन विभागातील सर्व वन अधिकारी, वन कर्मचारी या कार्यक्रमास उपस्थित होते.